नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनेलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. पुन्हा घेऊन आलो आज एक birthday वाढदिवस आमच्या ध्रुवलचा, निखिलचा छोटा मुलगा, त्याला एक वर्ष झालं कंप्लीट आणि फर्स्ट birthday तो देखील आपल्या पुन्हा एकदा कुमुदा बँक्वेटला. आणि त्यासाठी ते सेलिब्रेशन नातेवाईक आणि ज- आपले फॅमिली मेंबर्स सगळे बोलवलेले आहेत. त्यामुळे लिमिटेड मेंबर्स असतील, परंतु एन्जॉय करायचं आहे, सेलिब्रेशन करायचं आहे. फर्स्ट birthday सेलिब्रेट करूया. चला चला तर हिला ओळखता की नाही? हा आपला बच्चा यार.
मी येत राहीन लगेचच सून.
चला. हम्म. <laughs> चला चला तर मजा. तुझा birthday झाला होता ना इथे? हा, आज तुला नाही, आज तुझा नाही. कर ना, पप्पाला सांग यावर्षी पण करायचं आहे. आपला करायला पाहिजे रे. माझा झाला ना भाई फिफ्टी, तुझा आता बघ. Welcome drink सुरू झालेला आहे आणि एक नंबर ना. Welcome ड्रिंकमध्ये दोन फ्लेवर आहेत. एक आहे कोला आहे. अच्छा, ये थम्सअप है और वो कलिंगड, वॉटरमेलन. वा, thank you. आल्या आल्या welcome ड्रिंकला ताव मारलाय. अँकर आली, आली येते, अँकर येते. जस्ट कार्यक्रमाला सुरुवात झाली. पुन्हा एकदा मुकुदा बँक्वेटला आलो आम्ही आणि कायमचा बुक केला आम्ही. ॲक्च्युली फॅमिली मेंबरशिप आहे आमची. सेलिब्रिटी तू नाही आहेस आजचा, आजचा सेलिब्रिटी आहे ध्रुवल, परंतु ध्रुवलचे मम्मी पप्पा एक नंबर भारी.
आजी लोकांनी चंपू बनवून आणलाय.
शॅम्पू बनवून नाही भाई, हिरो वाटतोयस. हे बघ, हे बघ, इकडे बघ अंकिता, एक नंबर ना जोडी भारी, एक नंबर. थांबा, असेच उभी राहा. ध्रुवलच्या वाढदिवसाला कोणतरी एक हिरोईन आलेली आहे, छानशी अशी नटून थटून. आणि हे बघ birthday सेलिब्रिटी बसलेली इथे कालची. Happy birthday Rita Basiya. हा पार्टी शिडी चालते आम्हाला. हा कुठे आहे तुझं घो? कुठं आहे? उद्या उद्या एक नंबर, परवा परवा. हा सेलिब्रिटी आली. अरे हिरोईन आली. अरे हॉल हॉलची मालक आली. आणि ध्रुवलच्या वाढदिवसाला काकी आले. नमस्कार, welcome. डोंबिवलीवरनं आलात ना, त्याबद्दल दा धन्यवाद बोललो. <laughs> पल्लू कुठे आहे? ते व्हिडिओ सुरू आहे आपला आणि प्रमोद काका व्हिडिओमध्ये आलेच पाहिजेत. <laughs> आजोबा तर पहिले आले पाहिजेत. हां, पहिला वाढदिवस आहे, बाली आहे आणि दुबईवरनं बाली ऑन. अच्छा, येते येते. दुबईवरनं देखील आपल्याला शुभेच्छा आहेत ध्रुवलला. मावशी आहे तिची दुबईला.
बाली कुठे आहे? ही बाली लाईव्ह फ्रॉम दुबई, दुबईवरनं कॉल आहे. हा बा बालीला डायरेक्ट शुभेच्छा ऑनलाईन आले बाली. हाय, <laughs> बोल बोल बोल. <laughs> एक बार चांदल चौकड़ी फिर से एक बार ऐसा लग रहा है कि अभी चार महीना पहले आए थे, इधर ही बैठे, गए नहीं घर पे. <laughs> सेम टेबल है, सेम टेबल वर है बुक. Welcome to Dhruval birthday. आणि पुन्हा एकदा मुकुदा बँक्वेटला आम्ही आलो.
आफ्टर एजेस मी kadamancha vikasच्या ब्लॉगमध्ये येत आहे. तर हाय एव्हरीवन, मी परत आलेली आहे.
ये आणि आमची आजची अँकर आहे पुन्हा एकदा कुमुदा बँक्वेटला आणि welcome. हे एकटा आला? आजी birthday आहे, मग काय फक्त असेच इथे जेवण वगैरे. होली पार्टी कधी आहे? अरे म्हणजे ओल्या खोबऱ्याचं काय बनवलेले अशी बोलतोय. हा बहिणी बहिणी भेटलेल्या आहेत, एक दोन सगळ्या बहिणी भेटलेल्या आहेत. फुल धमाल झाले. हा birthday सेलिब्रिटी आपला ध्रुवल पळाला, घाबरतो मला बघितल्यावर. रडायचं फक्त बाकी आहे, रडवायचं नाही पण त्याला आम्हाला, कारण आज त्याचा वाढदिवस आहे म्हणून रडवायचं नाही आहे. आणि हॅलो हाय.
छोटूचा फर्स्ट birthday, आपल्या ध्रुवलचा first birthday. So thank you so much for coming. आजची इव्हनिंग आपण मचवायची आहे. सर्वांनी पार्टिसिपेटिव्ह राहायचं आहे प्लीज. मी नाही मी नाही मी नाही असं नाही करायचं, ठीक आहे? ज्यांना बोल तू पहिला. <laughs> ओके, सगळे शांत शांत. काय भूक लागली? मला पण लागली आहे, माहिती आहे. ठीक आहे ठीक आहे. नाश्ता काय ते स्टार्टच सुरू होईल. तो या केक कटिंगसाठी सर्व लोक पुढे यायचं. पुढे येऊन एक सर्कल, ॲज ऑलवेज आमची परंपरा आहे, सर्वांनी पुढे यायचं, सर्कल करायचा आणि हॅपी birthday सॉन्ग गात गात सर्कल फिरायचा. ठीक आहे? दोन मिनिटं थांबा, कोणतरी गेस्ट अजून दोन येत आहेत. बस ते लोक आल्यानंतर आपण
गेस्ट म्हणजे असं बारीक कोण प्रमुख पाहुणेवर कोणी नाही, असा घो येतोय, त्यासाठी थांबवले ती. स्टार्टर व्हेज आहे ना?
गेस्ट येऊ लागलेत. छान. एकटे आलात? अच्छा, हा, अच्छा, ओके ओके. स्टार्टरला सुरुवात झाली आहे. स्टार्टरमध्ये पनीरचा काहीतरी प्रकार आहे. पनीर टिक्का काय आहे?
पनीर टिक्का आणि स्प्रिंग रोल येतो.
ओके, स्प्रिंग रोल येणार आहे. ए, छोटी बेबी आले. <laughs> हॅलो, welcome. <laughs> हाय, जागे आहे बघते. <laughs> नमस्कार. <laughs> होय, नमस्कार. आलाव, बसा. <laughs> इलो. हम्म, केक कापायला आलाय. नवीन पाहुणा आलाय आपल्याकडे, <laughs> श्रद्धाची मुलगी. आ, बघते, टका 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 बघते. पुन्हा एकदा हिंदू संस्कृतीनुसार आज ध्रुवलच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त ऑप्शन आहे. और ये भाई लगे हुए हैं, ये पब्लिक एक तरफ पूरी ऑक्शन वगैरह सुरू नहीं, भाई लगा हुआ है स्प्रिंग रोल खाने में. <laughs> बस भारी आहे, एक नंबर.
बघा बघा पोरांनो बघा, आम्ही सुरुवात केली गोबी मटर.
हातात काही असेल ते घेऊन या, स्टार्टर वगैरे.
प्लीज माझा स्प्रिंग रोल पटपट
पब्लिक सब आगे आएगी. अभी राउंड करना है, सर्कल करना है. हवं तो वो चोर, हवं कोण सेलिब्रिटी आला रे. या या, welcome. तुमच्यासाठी थांबलोय आम्ही केक कटिंगचा. होय, बंकच नाही नाही, सिरियसली. रेडी रेडी, चला धावायला सुरुवात करूया. चला चला, रेडी बोललात ना सगळे.
One, two, three, go.
Happy birthday,
Happy birthday to
happy birthday to you,
Happy birthday dear.
happy birthday to you.
गोल फिरत राहा सर्वांनी.
Happy birthday, Dhruval. Happy first birthday.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Dhruval, happy birthday to you Dhruval, happy birthday,
To Dhruval,
happy birthday
to you. सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात. Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday dear Rita. Rita रडली, रीता रडली. अरे तुला रडायला वगैरे येत नाही काय? Thank you. Swapnil भाई आले, welcome welcome. चालू आहे. ओके ओके, घेतला हो. हे काय स्टार्टर घेतला काय? स्टार्टर झालं आहे अजून घ्या. स्टार्टर घ्या बोललो. घेतलं स्टार्टर घेतलं. हे बँक रिझर्व्ह बँक
काय?
बाबा बाबा अरे.
या या उभे राहा, फोटो काढ. Happy birthday. Okay, thank you. आई मुलाचं प्रेम बघा किती आहे, भरवते भरवते, देत नाही. अरे कसलं प्रेम ही बघ, आई, आईच खाते. मग मिताली किती, अरे हिच्याकडे बघा, अरे काय लोकांना देते बोलते, लोकांच्या नावाने खाते. बाबा एक दोन तीन, अरे ते घेऊन जा ना पूर्ण प्लेट. पागल. मंचुरियन घ्या आता. हा हम्म, पनीर टिक्का मसाला व्हेज जेवण आहे, मंचुरियन आहे, veg Manchurian, veg Schezwan rice आणि मूग डाळ हलवा आहे नेहमीप्रमाणे, आणि केक आहे आपला. आहे जेवण व्यवस्थित आहे ना?
एकदम फर्स्ट क्लास, एकदम फर्स्ट क्लास.
आपले साहेब काय पाहिजे अजून काय?
मला काय
हा काय नको काय यार, घे ना एवढं एवढं अजून काय देतो आणून पाहिजे. बोल, सेवा करतो तुझी.
मला लायटिंगवर आहे.
डाय अरे काय वाटतो काय, कोणत्या अँगलने वाटतो डायटिंग लाईफ तू?
मे महिना आहे ना.
मिताली इकडे देते हा, बघा हा, म्हणजे लोकांना मी सांगणार आहे मिताली खात नाही आहे, दुसऱ्यांना देते. ॲटलास बाप खातोय मुलाचा फायनली. स्टार्टर घ्या, व्हेज आहे सगळंच, नॉनव्हेज काही नाही आहे. स्प्रिंग रोल आहे. हे बघ आज कसं काय नॉनव्हेज खाणार, मंगळवार आहे. तू घेतलं?
या काही एंटरटेन करायचं नक्कीच. सर्व लोक रेडी आहात? सर्वात पहिला पुढे कोण येणार?
ज्याला गायची इच्छा आहे तर नाही, आवाज नसेल तरी गाऊ शकतो. ची प्राची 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 प्राची. ते पण भजन नको हा, भजन नको आहे, भजन नको आहे. प्राची गा चल. ग ग
पहिला कोण येणार आहे समोर?
ची ए ए
सर्वात पहिला काका. काका तुम्ही हा बोलले.
प्रमोद काका, प्रमोद काका, पब पब्लिक की डिमांड.
कंटेस्टंट कंटेस्टंट नाही, एक पार्टिसिपेंट आहे, तो स्वीट पार्टिसिपेंट आहे, तो ती आपल्यासाठी एक सुंदरसं गाणं गाणं गाणार ना बाबू? तुझं नाव काय?
टाळ्या वाजवायच्यात.
जोरदार टाळ्या.
सुंदर गाणं गायलंय प्रिशाने, सुंदर गाणं गायलंय, छान आहे बेटा.
या पुढे कोण येतं अजून? आप- सगळ्यात आपल्या चिल्लर पिल्लर पुढे येऊन गाणं गाण्याला. All the best you
आता काय माईक सुटणार नाही हा, भरपूर गाणे गाणार हा.
Yugved, come on.
फुल फुल नाईट युगवेद के नाम. आज की आज आज की शाम उगवेद के नाम.
लांब पकड माईक, माईक लांब पकड थोडा.
हाँ, ये जोक है.
Yum, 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 kitchen. Yum, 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 kitchen too. Yum, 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 healthy meal. Yum, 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 kitchen too. Let's have a tasty meal. Okay. Don't be picky, no. Like a sugar in the plum, plum, plum. All have water this fire, not where to wash my clothes. All have water is fire, not where to wash my clothes. Long go the sugar in the plum, plum, plum.
Guest जाऊ लागलेत. आमच्या ह्या birthday पार्टीला उपस्थिती दाखवल्याबद्दल त्यांचे आभार.
छुपी कौन हुई, सामने आ जाना.
बापूस पण आला.
कहाँ कहाँ ढूंढा तुझे, कब है अब तेरी हाँ. आजा सांझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई, देख मेरी नजर.
आपल्यासमोर डान्स डान्स परफॉर्मन्स करतायत प्रमोद चित्ते आणि त्यांच्या मिसेस. सुंदर डान्स करतायत. सुरू आला, हे डान्स चालू आला.
तुझको दिल दे दिया, परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. हे पाहुणे मंडळी चाललेली आहेत. तुम्ही आहे ना, तुम्ही नाही ना, आहे ना.
मी नाही उभास का आम्हाला कशाला कशाला आम्हाला पळवण्याचा प्रयत्न करताय?
अच्छा, हे पाहुणे चाललेले आहेत आपले.
बघितलं
<laughs> नाही वा, आमच्या आधी पाहुणे नाही आहे, घरातलीच मंडळी आहे, आपल्या फॅमिली मेंबर चाललेले आहेत. हां, <laughs> माझी माझे शब्द मी परत घेतो, आमचे फॅमिली मेंबर चाललेले आहेत.
माझ्यानंतर म्हणून ते बोलतात जा जा जा.
<laughs>
ये बात है पुरानी, कैसी पहेली है ये, कैसी पहेली जिंदगानी, कैसी पहेली है ये, कैसी पहेली जिंदगानी.
गाणं गाणार आहे कुठलं? तुम्ही सॉन्ग गाणार आहे? हे गाणं सॉन्ग सॉन्ग गाणार आहे, गातेस ना गाणं एक तरी?
काका एक गाणं गाते कॅरोके. हे बघा सिंगर सिंगर
हां, ए चल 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 चल.
तेव्हा तेव्हा तू एक तू एकटाच एकदा. काय तू पण चल.
अरे गाणं गा तुम्ही, तुम्ही गाणं गाणार आहे? छान नाचते पोरी. एक मिनिट, यांचं पो छान मस्त परफॉर्मन्स छान होता. तुमच्या बघून आम्हाला इम्प्रेशन आलं आणि आम्ही गेलो धावत धावत. मस्त होता डान्स, छान आहे.
कितने पास कितने दूर है चांद सितारे, कहते हैं ये प्यार जिसे अब ना जाने कब होगा, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें हैं कौन सी, न वो समझ सके न हम.
हे मंजिले है कौन सी एकच फेवरेट गाणं आहे याचा. अरे याने वाट लावली, अरे याने वाट लावली, काय व्हिडिओची वाट लावली. अरे हात झालं जेवण? कसं आहे जेवण? ठीक आहे, ओके ओके, छान ना.
प्राची पण जेवते एका ताटात. इकडे बघ प्राची, फोटो काढतोय. अरे बघा ना, फोटो काढतो सगळ्यांचाच. जेवण ओके ओके, छान आहे, छान आहे ना? स्वप्नील साहेब काय जेवाय होतं वगैरे काय? अरे याला घे रे डान्सला, ए याला डान्सला घे तिकडे. हा चल ना. एक कसं आहे, जावई बापू लेट आलेत, थोडं त्यांना फाईन दिली पाहिजे, काय ते फाईन पाहिजे. हा झाले. काय बोलता, कामाला होतास जॉबला? अच्छा, म्हणून लेट झाला. सासरे बुवा जेवत नव्हते, जावई नाही आलं म्हणून, माहिती आहे का?
म्हणून आता जेवायला बसले.
चलो खाना खा रहा है. चंद्रा पल्लू आले, पल्लू. काय भाई, काय बोलतो, कसं आहे? चला, छोटे छोटे पाहुणे चाललेले आहे आमचे, छोटे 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 पाहुणे चाललेले आहेत. Bye bye. हे जेवण सगळ्यात शेवटी मी. हा चल चल, बाय बाय. चला आपण पण जेवायला घेऊया, नाही तर मागे राहू. बाय. आणि रिटर्न गिफ्ट दिलं आहे छानसं असं, हॅपी birthday ध्रुवल. आणि दोघां तिघांचा मस्त छानसा फोटो आणि मग दिलाय. पब्लिक जाऊ लागले, पब्लिक पब्लिक जाऊ लागले, थकली बिचारी. बाय कौस्तुभ, ये लागला. चलो बाय. चला कधी येतेस तू? चला बाय. आणि अशा प्रकारे आपली सांगता करतोय आपण कार्यक्रमाची. अरे राहू दे. <laughs> बाय पल्लू, <laughs> बाय <laughs> बाय. दरवाजा पकडा, लागेल दरवाजा लागेल. कार्यक्रम घरगुती होता, कुमार बँक्वेटला खूप छान झाला. नातेवाईक मित्रमंडळी असा आमचा birthday चा कार्यक्रम उरकून पुन्हा एकदा घराच्या दिवशीला येऊ आणि.